शाहीर विठ्ठल उमप बाबासाहेबांच्या चरणाशी लोटांगण घेत आहेत, त्यांचा चरण स्पर्श करत आहेत. हा?
वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सर्व कार्यकर्त्यांनी खाली व्हावं.
अदिन्नादान वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सर्व जे प्रमुख अतिथी आहेत त्यांनी सन्मानपूर्वक स्टेजवरच बसून राहावं. ढाकळे साहेब आपण सुद्धा स्टेजवरच बसून राहावं. आणि शाहीर विठ्ठल उमप म्हणजे एक क्रांतिकारक लोकशाहीर आणि प्रभाकरजी धाकळे यांचं मनोमिलन एक दुसऱ्यांशी होत आहे. सर्वांनी ह्या दोन बहादूर सैनिकांना, संगीतकारांना कृतज्ञता म्हणून टाळ्यांचा कडकडाट करावा. आणि हा शाहीर विठ्ठल उमप यांनी निळा जयभीम, निळा सलाम सर्वांना केलेला आहे आणि त्यांची अशी इच्छा आहे की मी सर्वांना एकदा सर्वांशी जय भीम असं म्हणू इच्छितो.
भंतेजींचं दर्शन. माझ्या भीम अनुयायी बंधू आणि भगिनींनो, सर्वांना प्रेमाचा, निष्ठेचा, स्वाभिमानाचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय बुद्ध, जय बुद्ध, जय बुद्ध. भंतेजींचं दर्शन घेतोय.
वय शाहीर विठ्ठल विठ्ठल उमप यांनी हा प्रचंड जनसमुदाय आपल्या समोर पाहिल्यामुळे त्यांना थोडा अस्वस्थ झालेला आहे. काही हरकत नाही, आपल्याकडे डॉक्टर मंडळी आहे, काही होणार नाही, सर्वांनी शांततेत राहावं. बीसीएनचे बबलू शेख, विजयजी चरडे, शैलेंद्रजी चौधरी, इन केबलचे.